काय सांगणार?
देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या नवरात्रोत्सवाच्या अनुषंगाने व्यवस्थित असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्या इथं एकविरा देवीचं मंदिर आहे. सगळ्यात मोठा बंदोबस्त आपल्या एकविरा देवीला अं, मंदिराला पुरवण्यात आलेला आहे. एकविरा देवी मंदिरात चोवीस तास बंदोबस्त राहणार आहे आपला. आणि इवन देवपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रत्येक बंदोबस्त हा चोवीस तासमध्ये दोन शिफ्टमध्ये आपण कव्हर केलेला आहे. तसंच एक विटा अं, विटाभट्टीमधलं दुर्गामाता मंदिर आहे आपल्या हद्दीतलं, तिथंसुद्धा आपण चोवीस तास अं, बंदोबस्त ठेवणार आहोत. योग्य तो सतर्क बंदोबस्त आपण लावलेला आहे. कुठल्याच प्रकारची कमी ठेवलेली नाही. एक पाच अधिकारी आणि सव्वा दोनशे कर्मचारी प्लस होमगार्ड आपले लावलेले आहेत. तरी याद्वारे मी नागरिकांना असं आवाहन करतो, विशेषतः महिलांना, ज्याही महिला पहाटे देवीच्या दर्शनासाठी वगैरे येतील तर त्यांनी आपलं सोनं जपायचं आहे. चेन स्नॅचर्स वगैरे मोठ्या प्रमाणात अशा वेळेस बाहेर निघतात, तर या चेन स्नॅचर्सपासून सावध राहायचं आहे. शक्यतोवर अ, रस्त्याने चालत असताना जर आपण साडी परिधान करा तर स्टॉल वगैरे गळ्यात टाका. जर कोणी सोनं परिधान करा, आम्ही म्हणणार नाही की सोनं तुम्ही वापरू नका असं, पण शक्यतो स्टॉल वगैरे टाकला म्हणजे ते सोनं झाकलं जाईल, त्याची काळजी घेतली जाईल. त्यानंतर आपले जे लहान मुलं असतील यात्रेदरम्यान जेव्हा इथं येतील संध्याकाळी वगैरे, तर लहान मुलांचं सुद्धा त्यांनी काळजी घ्यायची आहे. लहान मुलांचा हात सोडू नका, गर्दीही मोठ्या प्रमाणात राहणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पिक पॉकेट करणारे जे असतील चोरांपासून सुद्धा आपण सावध राहायचं आहे. थोडक्यात आपण प्रत्येक गोष्टींची काळजी घ्यायला हवी. नवरात्रोत्सवात जी यात्रा असेल त्या दरम्यान आपण ती काळजी घ्या. Thank you. परिसरातच नव्हे, देव एकविरादेवी मंदिर परिसरातच नव्हे तर प्रत्येक ठिकाणी आपण साधा वेशात देखील अ, पोलीस बंदोबस्त लावलेला आहे. तसेच अ, एकविरादेवी ट्रस्टी जे आहेत त्यांनी टोटल पस्तीस कॅमेरे तिथे लावलेले आहेत, प्लस आपले सुद्धा आठ ते दहा वेगळे कॅमेरे आहेत. त्यातनं आम्ही प्रत्येक गोष्टींचं अ, हे करणार आहोत. आणि त्यानंतर अ, एकविरादेवी मंदिर परिसरात सुद्धा एक चौ पोलीस मदत केंद्राची स्थापना केलेली आहे. धन्यवाद.